रुपयाचं कुठलाही पुरावा नसलेला या ठिकाणी आरोप केले गेले. ते आरोप करत असताना आमदार साहेबांनी माझ्या गावात दारूच्या अड्डे आहेत आणि त्याचे हप्ते गणेश पाटील घेतात असा आरोप केला. पंढरपूर तालुका, माढा तालुक्यामध्ये जे काय अवैध धंदे चालतात मग त्याची जबाबदारी आमदार साहेब घेणार आहेत का, हा माझा त्यांच्याकडे एक प्रश्न आहे. या आरोप करत असताना मी त्यांना हे पत्रकार महोदय, मी हे सगळं आणलेलं आहे, मी कुठल्या दिवशी कुठं तक्रार केलेली आहे, जर मला त्यातून काय मिळत असेल, लाभधारक असतो तर मी तिथं पोलीस स्टेशनला माझ्या ग्रामपंचायतीचा ठराव दिला नसता. दोन हजार एकवीस साली मी तो ठराव दिलेला आहे, त्याची प्रत या ठिकाणी सभा झाली की मी तुम्हाला देण्याची भूमिका या ठिकाणी पार पाडणार आहे. या ठिकाणी दूध भेसळ झाली, त्या दूध भेसळमध्ये जो कोण आरोपी होता तो आरोपीबरोबर आपलं लागेबंद आहेत अशा पद्धतीचे देखील टीका माझ्यावर झाली. मी ती काळा आहे का गोरा आहे सुद्धा बघितलेला नाही, परंतु संशय असा येतो, संशय नाही खात्रीच आहे की ह्या गाड्यानं एकदाच प्रश्न मांडला आणि परत गप का बसला, त्याचं मिटलं फिटलं काय. म्हणून आमदार महोदय, सगळ्या गोष्टी बोलायला लावू नका, एकदम शांततेत आणि नम्रतेत तुम्हाला सांगतो, तुम्ही काय भानगडी केल्या त्या सगळ्या आम्हाला माहीत आहेत आणि त्या भानगडीमध्ये यातील कोण कोण होतं, आमच्या गावातलं कोण कोण होतं हे देखील मला माहीत आहे. माझ्या गावातली लोक लय हुशार आहेत, त्यांना सगळं माहीत आहे, सांगायची गरज पडत नाही. दुसरं, माझ्या गावातलं अड्डं मोजत असताना देगावरून यायला पाहिजे होतं. तुमच्या गावात आठ अड्डा आहेत, मग तुम्हाला किती मिळतंय? त्यामुळं आपण काचेच्या घरात राहणाऱ्यांनी लाईट बंद करून कपडे बदलायचे असते. मी एकदम शांत नम्रपणे सांगतो, अजिबात रागाला गेलो नाही, कारण त्यांनी केलेला आरोप आपल्यावर आरोप करूच शकत नाही, आपण काम करतोय. या ठिकाणी उमेदवार आले, उमेदवार भाषण केलं, असं रडलं, पण त्यानं त्यानं काय काम केलं ते सांगितलं नाही.
वडिलाचं नाव घेतलं मान्य आहे आम्हाला, वडील माझ्या वडिलांबरोबर काम करत होते मान्य आहे, पण तुझं कर्तृत्व काय? ह्याचं कर्तृत्व ह्यानं काय सांगितलं का? खेडभोशातला रोड खडीकरणासाठी घेतला आणि तो निकृष्ट दर्जेचा बनवला, ही त्याचं कर्तृत्व. शेवत्याचा रोड बनवला ती निकृष्ट दर्जेचा, पूर्वी रानमाळ्यातला रोड बनवला ती निकृष्ट दर्जेचा, ह्या इकडं फळ्याकडे जाणारा पहिला रोड बनवला ती निकृष्ट दर्जाचा. लगा तू काम सांग ना, मी कामाच्या हिशोबावर बोलायला या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी आपण काम काय केलं आणि भविष्यात काम काय करणार आहे. मी माझ्या गावात मी सरपंच असताना ठणकावून सांगतोय, मी पाचशे वीस घरकुलं दिली, पानंद रस्ते दिले, विहिरी दिल्या. या ठिकाणी आता ह्या आमदार साहेबांना किरणराज खऱ्या अर्थानं शिक्षण देण्याची गरज आहे. पानंद रस्ते शंभर मीटर केले आणि त्याचं बिल उचललं म्हणून सांगितलं. आता माझ्या गावातली सगळी सुज्ञ नागरिक आहेत, कुठं कुठं रूम मुरूम टाकलाय, कुठं कुठं खडीकरण केलंय तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. फक्त दोन लाख पंधरा हजार रुपयाचं बिल आतापर्यंत मिळलंय. ती बी कुणाचं, जी ती खडी टाकते ती त्याचं त्याचं बिल जमा झालेलं आहे. ही प्रत देखील मी मीडियाला द्यायला तयार आहे. विनाकारण पोकळ आरोप करायचे, विनाकारण चुकीचं बोलायचं, अशा पद्धतीची वल्गना करणं आमदार साहेब तुम्हाला शोभत नाही. आता ही म्हणणं देखील चुकीचं आहे, पण काय करावं, आम्हाला या ठिकाणी माझ्यातले काय तज्ज्ञ मंडळी असेल किंवा माझे निरीक्षक किंवा आम्हाला सांगणारे होते की लय निबार बोलू नको, जरा गोडच बोल. म्हणून मी एकदम शांतपणानं सांगतोय, ही कसं चुकीचं बोलतंय ती बघा. दुसरं सांगितलं ऐंशी हजार रुपये घेतले मला नुसतं कलर लावायला. तू आमदार आहे, जा तिथं जाऊन वरड, मी भ्रष्टाचार केला असेल तर. या ठिकाणी याच ग्रामपंचायतीच्या मागं आपण आपल्या M P C U P C करणाऱ्या पोरांसाठी रीडिंग हॉल बनवलेला आहे आणि हा असा रीडिंग हॉल जिल्ह्यात नाही. आणि त्या रीडिंग हॉलचं बिल चौदा लाख रुपये. ही वाघ म्हणतो रंगवायला पैसे घेतलं आणि त्याचं देखील पुरावा आपल्याजवळ आहेत. त्यामुळं असं चुकीचं बोलणं हे शोभत नाही आमदार साहेब तुम्हाला. मोब बोलला लोक फसली, हात जोडून सांगतो ही नुसतं बोलते, काम करत नाही. दुसरी गोष्ट, आमच्या पानंद रस्त्याबद्दल बोलला, गावाच्या ह्याच्याबद्दल बोलला. आमदार साहेब अजून म्हणले भाभी लय चांगले आहे त्या, पण पोरग खोडकर आहे म्हणलं. मी चार पाचदा घरी आलतो म्हणला, चार पाचदा जानबाईवर हात ठेवून सांगतो म्हणला, आलतं की तुम्ही, आम्ही नाही म्हणत नाही, पण तुमची भूमिका आणि माझी भूमिका वेगवेगळी होती. मी स्पष्टपणे सांगितले. मग पोरग जर आगाव असतो तर चार पाचदा कशाला आलता रे बाबा तू? काय तर त्यात असल्याशिवाय तू आलता का? म्हणून या ठिकाणी टीका करा, पण चुकीच्या पद्धतीच्या टीका ही करणं योग्य नाही. कामाच्या बाबतीत कधी बी चॅलेंज लावा, तुझ्या मोहरच आहे वाघ आम्ही. त्यांनी मतदारसंघात जेवढा निधी आणला नाही आणि खर्च केला नाही तेवढा मी भविष्यात केला. ही का ठामपणानं सांगतो, ही सभा संपली की असंच गावात जायचं आणि माझ्या गावातला विकास बघायचा. ही आमच्या कर्लावरच्या वस्तीला म्हणला सिमेंटचा रोड करतो, सिमेंटचा. हाय तर गडी आले तर का तिकडलं? हा हा ही काय डांबरी करील म्हणला. मी काल परवा दिवशी गेलो लगा, म्हणलं डांबरी दिसना इकडं. असं लबाड थोबाड बोलून तुम्हाला फसवलेलं आहे. आता ह्यांचंच गडी आता गावडे वस्तीवर फिरते. तर मला फोन आलता, आता मी म्हणलं बघू उद्या काय करायचं ते. या या ठिकाणी अशा चुकीच्या पद्धतीनं कामाच्या बाबतीत कधी बी चॅलेंज लावा, तुला कधीच ऐकणार नाही आम्ही. पण विनाकारण खोटा आरोप करणं, घरकुल धारकांचं चेअरमन साहेब म्हणला पैसे अडवल. आता घरकुल धारकाच्या अकाउंटला माझा नंबर दिलाय का मी पैसे अडवायला? त्याच्या अकाउंटवर पैसे येते तर मी कसं अडवीन? या अशा पद्धतीच्या चुकीच्या वल्गना करणं, विनाकारण आरोप, काहीच नाही, तथ्यच नाही त्यात. ही सभा का घेतली, ही वाघ कसा लबाड बोलतो ही दाखवण्यासाठी सभा घेतली. आमदार साहेब, आम्हाला तुम्ही दिलेला उमेदवार लय भारी आहे, आम्ही त्याच्यासाठी लय कष्ट केलं. आमचं गाव काय कुठं पाकिस्तानात राहायला गेलं का? त्यांना माहित नाही का ती काय करत होता ती? हा लय एवढ्या वेळ त्याच्यासाठी हे करावं लागत होतं. दोन नंबर वार्डातनं निवडून आणता आणता घायला आलं बापू. ही वस्तुस्थिती आहे लागा. ह्यातलंच आता आमचा आबा कुठं आहे, तिरमा आबा, बाळासाहेब पवार, कोंडावं लागलं त्यासनी. आणि लय काम केलंय मी, लय काम केलंय, दादाने केलंय मान्य आहे, तू काय केलंय?
तुझं एखादं काम ह्या भाषणात सांगू शकला नाही तू इथं, आणि आमदार साहेब बी सांगू शकलं नाही. तर फक्त वरडलं आपल्या नावानं, एक सुद्धा कामाबद्दल बोललं नाही, म्हणला नाही मी ही काम केले दीड वर्षात, एक काम म्हणला नाही. मी तसं ठामपणानं सांगतो, मी या दोन वर्षात, तीन वर्षात, पाच वर्षात काय काय कामं केली, मी काय काय निधी या गावाला आणून दिलेला आहे, कशा कशा पद्धतीनं आम्ही रोड बनवलेले आहेत. आपल्या चेअरमन साहेब, आमची शाळा मोठी आहे. आता ती खाद्याचं काय तर आलं असेल, ती जास्तीचं झालं, खराब झालं म्हणून त्यांनी ती त्याचं नायनाट केला. त्याच्यावर देखील आमदार साहेबांनी माणूस पाठवला. ता त्या शिक्षणाधिकाऱ्याला फोन, लय मोठा घोटाळा झालाय, लय मोठा, आणि गहू पुरलाय म्हणला. गहू गहूच मिळत नाही लगा पोषण आहारात, आणि गहू कसा पुरला? मला कळलं म्हणलं शिक्षकाला तुम्ही गहू आणून हिथं कसं काय पुरला? अहो दादा, पोषण आहारात गहूच नाही म्हणली, तांदूळ असतो. या असे लबाड बोलणाऱ्याला काय बोलावं सांगा बरं. आपल्या शाळेचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आज जिल्ह्यात, तालुक्यात चांगल्या पद्धतीनं शिक्षण देण्याचं, दर्जेदार शिक्षण देण्याचं काम ही संस्था करते. बाहेरगावची लय पोरं पंचक्रोशीतील येते, ती ती गाड्याने येत असतील, त्या गाड्या सुद्धा बंद करण्याचा प्रयत्न आमदार साहेबांनी केला. केला का नाही? इथली जाधववाडी, खेडबोस, करकंब येत की आली येत असतील, ह्यातली ड्रायव्हर लोक असतील, चिलाईवाडी ती सुद्धा लगा.
हाय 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 ते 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 बंद केलं का?
ही काय वागणं बरं नव्ह.
पंधरा दिवस बंद केलं त्या गाड्या.
पंधरा दिवस बंद केल्या लेकरांना आणून सोडायला. हा, सेफ्टी केली घेतली पाहिजे, मान्य आहे आम्हाला, पण राजकारणापोटी ही शाळा चांगली चालते कशी बंद पाडायची म्हणून अशा पद्धतीचं तुम्ही खूप खालच्या दर्जाचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण हे चांगलं नाही. मी उसाबद्दल बोलणार नाही. उसाबद्दल बोलायला एकच घडी बास आहे. त्याच्यावर सगळं दिलंय, ती सारं काढते खालनं वरपर्यंत, आय लावून स्क्रू ही काढतंय, ती ग्रीस लावून नटवर काम करते. विकासावर बोला, तुमचं काय तर विजन ठेवा. उमेदवार आहेत, त्या उमेदवारांनी काय काम केलंय तर सोळा लाखाची वीज चोरी केली. हे पण आपण खोटं बोलत नाही, आपण पुराव्यासाठी वकील आहे, आपण पुरावा आहे आपल्याकडे, नाव सुद्धा आहे त्यात, क्रशरचं ही सारं नाव आहे. खराब रस्तं केलं बघा, कोणाला पाहिजे असलं तर धरे दाखव बाबा, दोघा चौघाला बघू दे.
रस्त खराब, आईल मिक्स डांबर टाकायचं, रस्त करायचं. माझ्या मान्या मळ्यात बंधारा केला, मुरुम टाकून देतो मला, मुरुम.
रात्रीचा बोर्ड लावून आला, दिवसा लावून दिला म्हणून.
हा, हे असा तराचा गडी आहे. आता रातचं फिरेल बघा ती पैसे वाटत.
मला मला भागला का एवढे बार म्हणला अजून म्हणतो इथे येऊन गावात.
हे अशा तऱ्हेचा गडी आमच्या कृष्णा माळ्यानं ह्या रस्त्यासाठी तक्रार दिली तर त्या घरी गेला. मी काय तुझं मांजर मारलंय, मला मिळू दे की मला मिळतंय तर. मग आता अशा पद्धतीनं कुणाच्या बांधावर गेलाय म्हणून ह्या चार वर्षात त्याला बघितलंय का तुम्ही कुठं भांडण मिटवायला? कुणाचं काम एखाद्याचं केलंय बाबा हे इथं इथं बसलेलं दाखवावं. मग अशा पद्धतीनं काम करणारा माणूस लगा. आता सारं बोलायचं नाही, घरातलं विषय आहेत, आमची लेकरं वरावरा हिंडते ती, तीच पळते ती बघा. आता बोलायचं नसतं, झाकली सव्वा लाखाची ती येड आहे म्हणून आपण येड व्हायचं असतं. म्हणून ह्या उमेदवाराला हात जोडून विनंती आहे, तू भाऊंना गुरु मानून बापूंना मा म्हणू गुरु बाबा महा ते गुरु होऊच शकत नाही तो तुझं. तो चोऱ्याच केले आतापर्यंत, दुसरं काय उद्योगच केलं नाही तर. त्यामुळं उमेदवारानं कामाबद्दल बोलावं, मी काय काम करणार आहे, मी कशा पद्धतीनं पुढं. तू भावकीला न्याय देऊ शकला नाही, बाकीच्याच जाऊ दे सोडून. सखी सारी माझ्या बरोबर आहे, सारी हा सारी एकटंच घर आहे आणि माझ्या मागं या आणि माझ्या मागं कसं येऊ? सारं बोलायला लावू नका लागा, सगळं बाहेर काढीन मी. माझ्या ज्येष्ठ माणसांनी सांगितलंय, चेअरमन साहेब लय कडू बोलू नको तू, रागानं तर अजिबात बोलू नको. माझ्या संस्थेचं काढलं, माझ्या ऊसाचं काढलं, अरे फाट्या खंबीर आहे ना, मी काय पळून जाणार आहे का? मी पाटील आहे लागा, मी काय पळून जाणार आहे का? सगळं सगळं चुकतं करणार, काय काळजी करू नका, आपला शब्द आहे. म्हणून
तुतारी कोणी निवडून आला मला त्याला घड्याळाचा प्रचार करायला याला अधिकार नाही.
तसलं भाषणात गुंडाळलंय त्यांनी, बसा.
हे असं लबाड बोलणाऱ्याची टोळी आली आहे. आणि काय होतंय, ही मी सभा घेणार नव्हतो, आपलं काम बोलतंय आपण चालायचं. पण एक गोष्ट दहा दहा खोटी बोलली की ती खरी वाटायला चालू होती, म्हणून बोलायचं नाही. मी कुठे गेलो भाजपात, लगा देशाला श्रीरामाचं मंदिर मिळलं, देशाला श्रीरामाचं मंदिर, आमच्या बोशालाच मिळलं नाही. आमच्या बोशाचं श्रीरामाचं मंदिर गेलं कुठं? पाईपलाईन आली, पाईपलाईन खेड्यावरनं नदीवरनं. उगे बोलायला लावू नको, काय सुद्धा ठेवायचं नाही. तुम्ही केलेली कामं निकृष्ट दर्जाची, तुम्ही मिळवलेलं सगळं निकृष्ट दर्जाचं. हाय तुझ्याकडं बाबा पैसा थोडा, मान्य आहे मला, कसा मिळवलाय माझ्या गावाला माहीत आहे, आणि माझं गाव बी लय हुशार आहे, घ्या. पण कमळ ध्यानात ठेवा, बांधावर येणारा फट्ट्या गणेश पाटील आहे. त्याच्या आधी बी आला, इथनं पुढं बी येणार आहे. आणि हप्त्याची काळजी करू नका, सारं जमा होणार आहे. विरोधात काम करणारे सुद्धा जमा करणार आहे, काय काळजी करू नका. चुकीच्या भूलथापांना बळी न पडता वैयक्तिक लाभासाठी ही मंडळी उभा राहिलेली आहे. का वैयक्तिक लाभ आहे? त्या गाड्याला कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा आहे, मग कॉन्ट्रॅक्ट घेताना जिल्हा परिषद सदस्य असलं तर जास्तीचे कॉन्ट्रॅक्ट मिळते ती, ही भावना ठेवून ही उभा राहिलेला आहे. मग आता पैसे खर्च केलं तर उद्या काढायला बी येते, तर म्हणून आता खर्चणार आहे ते. तुम्हाला हजार रुपये दिलं तर पंचावन्न पैसे दिवसाची किंमत होती तुमची, किती लगा डबी चुन्याची दोन रुपयाला आहे आता.
पाच रुपये पाच लाख पाच लाख
आम्ही काय तंबाखू खात नाही माहित नाही,
नाही मला माहित आहे.
मग लगा पंचावन्न पैसे तुमची चुनी एवढी किंमत.
पाच लाख म्हणून नाही.
आणि तुला घराणेशाहीचा इतका तिटकार आहे आमदार साहेबांना, त्याच्याऐवजी दुसऱ्याला द्यायची आमच्या गावातल्याला, ज्याची घराणेशाही नाही. ह्यांच्या घरात जिल्हा परिषद सदस्य होतं, बाजार समितीचं संचालक होतं, तंटामुक्तीचा अध्यक्ष होतं. ही बाबा दोन नंबर मधून एकदा मेंबर केलता, केलता की नाही? मग ही घराणेशाही नव्हती, तो द्यायचा की दुसरा का माल बघून दिलंय? मग इथं घराणेशाही कुठे गेली? दुसऱ्या मतदारसंघात घराण्याशी काही जिरती काय? गादे गावात त्यांच्या आमच्या वाकरीच्यात, वाकरी मतदारसंघात काय होतंय? म्हणून चुकीचं आपल्या सोयी नाही. ही गडी भगीरथ दादाच्या बरोबर एकी झाली, एकी झाली, एकी झाली, त्याच्याच विरोधात गेलाय प्रचार करायला. मग कशाची एकी झाली?
आणि एकटा गणेश पाटील आहे, सगळं गट माझ्या मागायचं, विठ्ठल परिवार, पांडुरंग परिवार, सार ही एकटा सोडून का माझ्या मागायचं? तर मी ठाम आहे, प्रामाणिक आहे, सरळ मार्गी आहे. आपण कुणाच्या नादी लागत नाही, आपल्या बी लागू नका. माझी अडचण त्याला एकच आहे, मी लय खरं बोलतो, त्याचं ऐकून घेत नाही, त्यामुळं माझं जरा दुखतंय बोलणं. त्यामुळं थोडं सबुरीनं घ्या, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाच्या मागे राहावा. दोन दिवसात पैशाचा भरपूर पाऊस पडणार आहे. तुम्ही काळजीपूर्वक राहून या ठिकाणी मतदान करायचं आहे. वेगवेगळी मत मतांतर येतील, तुम्हाला चुकीचं सांगेल. एखादं मी भांडण मिटवायला गेलो तर एक गडी नाराज झालेला असतो, त्याला सांगले गणेश पाटील कसा चुकीचा आहे बघ, मगरूर आहे म्हणणार, मगरूर. लगा मी लय शांत आलोय, तुला कळल. त्यामुळं अशा चुकीच्या ठिकाणी न जाता मी एकदम प्रामाणिकपणे सांगतो, मी तुमची सगळी कामं करायला बांधील आहे. भोशाचा जसा विकास झाला तसा जिल्हा परिषदेचा करायचा आहे आणि जिल्हा परिषद सदस्य झालो ही केलं ह्याच्या डबल स्पीडनं आपण करणार. आणि दुसरी गोष्ट, आपल्या मागे भारतीय जनता पार्टी आहे आता रा देशापासून खालपर्यंत सरकार आपलं आहे. पालकमंत्री हिथं येऊन मिसाईलचं बोलून गेलाय बघा, मिसाईलचं सारं आहे आपल्याकडं. त्यामुळं सगळं आहे, दमादमान आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ठामपणानं माझ्या मागं राहा, मी काम करायला जबाबदार आहे. आपल्या जातीभेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. सिद्धेश्वर पवार हे उमेदवार आहे. ओबीसीच्या सर्व लोकांनी त्याला उमेदवारी द्या म्हणून सांगितलेलं आहे. आणि ती करत असताना ह्यांच्यातलं वाघ जाणार, लगा ती कुणब्याच आहे, कुणब्याच आहे, कशाला देता त्याला? ती काम तुमचं करणार नाही का? तुमच्या कामासाठी देखील आग्रही राहणारा माणूस आहे. कायम पंढ आपल्या भोस खेडभोसन शेवत ह्या ह्याच्यात वावरणारा माणूस आहे ती. त्यामुळं तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि जातीवाद आमच्या भोशात तर नाही रे बाबा. त्यामुळं काळजी न करता कोण चुकीचं सांगत असेल, अजिबात ओबीसी समाजाला गणेश पाटील खंबीर आहे कुठलं बी न्याय द्यायला. बाकीच्याकडे कुणाकडे जायची गरज नाही. तेहतीस घरकुलं साहेब मंजूर झाली भोशाला, आणि तालुक्यातनं महागारी चालली म्हणून त्रेपन्न एका टायमाला ओबीसीला दिली, एका टायमाला. ही भूमिका माझी असल्यावर तुमच्यावर अन्याय व्हायचं काय काम आहे? तुम्ही फक्त माझ्या मागे ठामपणानं उभा राहा, कुठलाही गैरसमज निर्माण होऊ देऊ नका. निधीच्या बाबतीत पालकमंत्र्यांनी हिथं येऊन शपथ दिलेली आहे, आपल्याला कुठेही कमी पडणार नाही. त्यामुळं कुठल्याही भूलथापाला बळी न पडता ही उमेदवार ना बांधावर जाणार आहे. उद्या ती दिसत सुद्धा नाही बघा, असं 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 करत जाते परत.
ती दिसत सुद्धा नाही, रडतंय लागा. कशा काय रडा, गडी एवढा गडी रडायला काय झालं? हा, अरे नेटानं छातीचा कोट करून सांगायचं असतं, तुमचं काय सुद्धा नडू देणार नाही, काळजी करू नका. तुम्ही परत वाळू मागायला गेला, खडी मागायला गेला, म्हणजे काय करायचं? मी लय काम केलंय, तो काय केलं? दादान केलं माझ्या. तो काय? तो पाच वर्षात कुणाचं भांडण मिटवायला गेला? म्हणून जी माझ्या स्वतःच्या घराला न्याय देऊ शकत नाही ती गावाला न्याय देऊ शकत नाही, हे ध्यानात ठेवा. रानमळा, थिटे वस्ती, दिवाणमळा, जमदाडपट्टा, गावडे वस्ती, तुमचं वळकातला असेल, कवटीचा मळा असेल, वरचा मळा असेल, भोसपाटी असेल, खालचा असेल, शिवरस्ता असेल, इकडं महालिंग मळा असेल, जाधव वस्ती असेल, इकडचे तळकराच्या वस्ती असलेल्या ह्यांना सांगतो, ही गडी कुठेही दिसणार नाही. मी तुम्हाला कायम समोर असणार आहे, मीच काम करणार आहे. कामाचा माणूस निवडून द्या, कामासाठी प्रयत्न करणारा माणूस निवडून देऊ नका, अशा प्रकारची विनंती करतो. मी बापूजान भाऊजान नावावर मत मागायला नाही आलो, त्यांच्या पुण्याईनं तुम्ही माझ्याजवळ आहे. मी न्याय करायला मी मी म्हणतोय म्हणजे मी का म्हणतोय माहितीये का? केलं म्हणून म्हणतोय बरं का, नाहीतर त्या म्यावाली व्हायचं माझं. आमचं काम करत असताना आपल्या ग्रामपंचायतीला जिल्ह्यात एक नंबरचं बक्षीस मिळालं, राज्यात मिळालं, ते आपल्या ह्याच्यात विभागात मिळालं. मग सरकारी येडाय का तुम्हाला बक्षीस द्यायला? काम केल्याशिवाय देतंय का? एकमेव ग्रामपंचायत आहे आमची, मार्चच्या मार्चला ऑडिट होती साहेब. मग आम्ही इतकं प्रामाणिकपणे काम करतोय, प्रामाणिकपणे लोकांना वेळ देतोय, त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतोय. अशा माणसाच्या मागं राहावा. हजार रुपये दोन हजार रुपये आता देईल ती परत तुमच्याकडे येणार सुद्धा नाही. म्हणून हात जोडून विनंती करतो, कामाचा माणूस, काम करणारा माणूस, निम्या रातचं गणेश पाटील फोन उचलत ती उचलत नाही, अशा माणसाला पाठिंबा द्यावा, आशीर्वाद द्यावा. माझी आई प्रफुल्लता पांडुरंग पाटील आणि सिद्धेश्वर पवाराची मंडळी या ठिकाणी उभा आहेत. दोन नंबरला वरून चिन्ह चिन्ह कमळ आहे आणि खाली एक नंबरला कमळ हे चिन्ह आहे. त्या चिन्हासमोर बटन दाबा. बाकीचा विस्तृत नऊ तारखेनंतर घेऊ. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद दादा.